श्रीराम वीस फेब्रुवारी आजचे शीर्षक आहे कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण आपले कर्तव्याला न विसरावे भगवंताचे अनुसंधान राखावे व्यवहाराने योग्य ते कर्तव्य करीत जावे बाकी रामावर सोपवावे कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण यातच सिद्धीचे बीज जानो, असा करावा संसार जेने राम न होईल दूर देहाने कर्तव्याची जागृती, त्यात ठेवावी भगवंताची स्मृती, कर्तव्यात असते मनाची शांती कर्तव्याचा कधी न पडावा विशर हृदयी धरावा रघुवीर ऐसे वा गेल जोजनी त्याने जोडला शिवाय राहू नये कर्तव्याला चुकू ने पण्यात् रामा विसरु नेवा रामावर विश्वास कर्तव्या ठेवून खास देहाचा विसर पण भगवंताचे ध्यान हेच भक्तीचे मुख्य लक्षण देह करावा रामर्पण स्वता कर्तेपण सोडून शास्त्री पण्डित व्यर्थ भगवत्पदि न रङ्गला व्यर्थव्य जिने भगवन्तापा रत्रिन हाच सुखाचा उत्तम उपाय रामाचे चरणी घ्यावी गति हाच विचार आणावा चित्ती सुटावी प्रपंचाची आस तेथे परमात्म्याचे प्रेम खास सर्व कर्मात अधिष्ठान असावे देवाचे तोच कल्याण करील साचे भले बुरे जे असेल काही ते सोडावे रामापाई चित्त असावे रामापाई देहाने खुशाल संसारात राही આપણ ભાવે રામાર્પણ સુખ દુઃખાસ ન ઉરાવે જાનો ધન્ય ત્યા જનની જાને રામ અનેલા ધ્યાની મની રામા વિન દુજે કાહી આતા સત્ય ઉરલે ભાવ વા ચિત્ત સુખે આયુષ્ય ઘલ વાવે સાનિધ્યાત જાને જીને કેલે રામાર્પણ त्यासी व्यवहार हेच खरे योग साधन माझे सर्व ते रामाचे मानून जगात वागने साचे अशास नाही कष्ट कष्टफार मागे पुढे रघुवीर आपण व्हावे मनाने रामाचे राम जे करील तेच घडेल साचे चित्त ठेवावे रामा पायी दुजे मनात आणावे काही आता न सोडवी हरीची कास होऊन जावे त्याचे दास दास्यत्वाचे मुख्य लक्षण मालका वाचून न दुसऱ्याची आठवण भगवंताचा दास झाला जग मानत त्याला म्हणून आपण सर्व आहू रामाचे दास हे उरी बाळगावे खास एकच जगती माझा रघुपती याहून दुजा न करावा विचार हाच ठेवावा निर्धार भाव ठेवता रामापाई तो कधी कमी पडू देणार नाही मनाने जावे भगवंताला शरण जो चुकविल दुखाचे कारण राम माझी माता पिता बंधू सोयरा सखा तोच माझे सर्वस्वाचे ठिकाणी याहून दुजा विचार मनात ना तात्पर्य आता सांभाळावे सर्वांनी आपण रामा विना जाऊ न द्यावा क्षण जय श्रीराम